Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी ट्राफिक पोलिसांच्या उद्धटपणाविरोधात नागरिकांमध्ये संताप. इचलकरंजी शहरातील ट्रॅफिक पोलिसांच्या उद्धट वागणुकीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. ट्रॅफिक नियंत्रणासाठी नेमलेले पोलीस अधिकारी आणि कर्मचारी काही ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडण्याऐवजी नागरिकांशी उद्धटपणे वागत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. गेल्या काही दिवसात वाहतूक नियमांच्या अंमलबजावणी दरम्यान अनेक वाहन चालकांना पोलिसांच्या अरेरावीला सामोरे जावे लागल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. अनेकदा विनाकारण दंड आकारला जात असल्याचा आरोप वाहन चालकांनी केला आहे. काही ठिकाणी तर ज्येष्ठ नागरिकांशीही गैरवर्तन झाल्याचे निदर्शनास आले आहे. नागरिकांनी या प्रकाराबाबत संतप्त प्रतिक्रिया देत स्थानिक प्रशासनाकडे लक्ष घालण्याची मागणी केली आहे. ट्रॅफिक नियम पाळणे हे सर्वांचे कर्तव्य आहे, पण पोलीस दलाने देखील नागरिकांशी नम्रता आणि आदराने वागणे अपेक्षित आहे, असे एका स्थानिक रहिवाशाने सांगितले. दरम्यान काही सामाजिक संघटनांनी या प्रकरणाचा निषेध नोंदवून पोलिसांच्या वागणुकीत सुधारणा करण्यासाठी कठोर उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने याची दखल घेत तातडीने कारवाई करावी, अशी मागणी केली जात आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.